हॅलो एव्हरीवन, मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण नेहमीच प्रेग्नन्सी टिप्स, पॅरेंटिंग टिप्स आणि बेबी केअर टिप्स याविषयी चर्चा करत असतो. तर तुम्ही अजूनही आपल्या मराठी आई या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. काही दिवसांपूर्वीच माझ्या मैत्रिणीला बाळ झालेलं आणि मी तिला भेटायला हॉस्पिटलमध्ये गेले. बाळ अगदी दोन तीन दिवसाचं होतं, पण त्याच्या टाळूवरची जी त्वचा आहे ती जात होती. म्हणजे स्किन उकलल्यासारखी, खपले खपले धरल्यासारखी त्याच्या टाळूवरची स्किन दिसत होती. तिलाही कळत नव्हतं ते काय आहे आणि मलाही समजलंच नाही की असं का होतंय. म्हणून आम्ही डॉक्टरांना विचारलं तर डॉक्टर बोलले याला Cradle Cap असंही म्हणतात आणि काही बाळांमध्ये क्रॅडल कॅपची समस्याही जाणवते. तर हे कशामुळे होतं? तर याला काही विशिष्ट असं कारण नाही किंवा त्वचेचा कोणता संसर्गजन्य आजारही तो नाही असं डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं. मग हे Cradle Cap असतं तरी काय? तर गाईज, Cradle Cap म्हणजे नवजात बाळाच्या टाळूवरची त्वचा खपले धरल्यासारखी दिसते किंवा ती त्वचा वीज उकलल्यासारखी दिसते. अशी ती काळसर त्वचा किंवा काहींना पिवळसर तर काहींना लालसर अशी टाळूवरची त्वचा निघाल्यासारखी आणि उकलल्यासारखी दिसते. आता मला आणि माझ्या मैत्रिणीला एकच प्रश्न पडला, तर हे बाळाचं खवले निघाल्यासारखं होतंय, उगीच लाल लाल दिसतंय, याचा बाळाला काही त्रास तर होत नसेल ना, आणि हे बरं कधी बरं होणार? तर आम्हाला डॉक्टर काय म्हणाले की हे साधारणतः बाळ जन्मल्यानंतर सात ते आठ महिन्यांपर्यंत राहतं. याची जर खाज सुटत असेल तर मी तुम्हाला औषधं तर देतोच, पण जर खाज सुटत नसेल तर तुम्ही जबरदस्ती ते काढण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही काय करा, बाळाला आंघोळ घालताना हलक्या हाताने त्याच्यावरती मसाज करा, ते आपोआप निघून जाईल. त्याच्यासाठी स्पेशली काही करण्याची गरज नाही आहे. तरी मी तुम्हाला ठराविक काही घरगुती उपाय सांगतो. तर आम्ही म्हटलं ठीक आहे. जर बाळाला याचा काही त्रास होत नसेल, याच्यामुळे दुसऱ्या एखाद्या ठिकाणी इन्फेक्शन होत नसेल तर जबरदस्ती हा क्रॅडल कॅपचा जो एरिया आहे तो घासायचा किंवा नखाने उकलून काढायचा प्रयत्न करू नका. कारण जर तुम्ही जबरदस्ती केली तर बाळाची जी टाळू असते तिला आधीच खड्डा असतो, त्याचसोबत बाळाची जी टाळू असते ती अगदीच मऊ असते. तुमचं नख वगैरे लागलं तर उगाच बाळाची चिडचिडही होऊ शकते. त्यामुळे उगीच जबरदस्ती ते Cradle Cap किंवा ते खवले काढायचा प्रयत्न करू नये. लगेच माझ्या मैत्रिणीची सासू आली आणि ती म्हणाली, त्या दुसऱ्या बाळाला तर असलं काय झालं नाही, मग आमच्याच बाळाला कसं काय बरं झालं? त्यावर डॉक्टर म्हणाले की सगळ्याच बाळांमध्ये क्रॅडल कॅपची समस्या होऊ शकत नाही, काही ठराविक बाळांमध्ये Cradle Cap होतो. तर हे अतिसंवेदनशील त्वचेमुळे किंवा बाळाची त्वचा जर अतिसंवेदनशील किंवा सेन्सिटिव्ह असेल तर ते नैसर्गिकरित्या काही बाळांना असतंच, पण सगळ्याच बाळांना Cradle Cap असेल असं नसतं.
बरं बरं आता तुम्ही सांगा बरं, काय घरगुती उपाय आहेत ज्याने हे क्रॅडल कॅप निघून जातील? तर डॉक्टर म्हणले, हां सांगतो ना. तर आपण काय करायचं, आंघोळ करताना बाळाच्या टाळूवरती पाणी घालायचं आणि हळूवार त्याच्यावरती मसाज करायचा, ते आपोआप निघून जाईल. दुसरी गोष्ट म्हणजे थोडंसं खोबरेल तेल घेऊन बाळाच्या टाळूवरती मसाज केला तरी ते क्रॅडल कॅप निघून जातील. त्यासाठी कोणता कंगवा किंवा कोणती जबरदस्ती किंवा कोणत्या प्रकारचा ब्रश वापरण्याची काहीच गरज नाही आहे. त्याचसोबत घरात असलेली पेट्रोलियम जेली म्हणजे वॅसलीन पेट्रोलियम जेली असते ना, तिने बाळाच्या टाळूवर हलका मसाज करायचा. त्याचसोबत शॅम्पूने म्हणजे अगदी सौम्य शॅम्पू असेल त्यानेही हलकासा मसाज बाळाच्या टाळूवर केला तर ते क्रॅडल कॅप हळूहळू निघून जातील. पण महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला यासाठी जबरदस्ती करायची नाही की नखाने उकलून तुम्ही क्रॅडल कॅप काढताय किंवा जाड असा ब्रश किंवा कंगवा वापरताय की बाळाचे क्रॅडल कॅप घालवायचे आहेत, ते उगीच विचित्र दिसते, अशी जबरदस्ती बाळावर तुम्ही करू नका. ज्या वेळेला तुम्ही हलक्या मऊ शॅम्पूने बाळाच्या टाळूवर मसाज कराल किंवा वॅसलीनने मसाज कराल त्यावेळेला ती त्वचा थोडीशी मऊ पडेल. मग अशावेळी कॉटनच्या फडक्याने ते व्यवस्थित पुसून घ्या. बाळाचे खवले मऊ करण्यासाठी आपण नारळाचं तेल, त्याचसोबत बदामाचं तेल, त्याचसोबत ऑलिव्ह ऑइल किंवा वॅसलीनचा वापर करू शकतो. या सगळ्यानंतर डॉक्टरांनी अजून एक महत्त्वाची टीप आम्हाला दिली की जर तुम्हाला असं वाटलं की या सगळ्या खवल्यांमुळे बाळाला इन्फेक्शन होत आहे, दुसऱ्या एखाद्या ठिकाणी सेम असंच जाणवत आहे, तर तुम्ही माझ्याकडे या, मी तुम्हाला औषध देतो. जर तुमच्याही बाळाला खवल्यांमुळे किंवा क्रॅडल कॅपमुळे जास्त त्रास होत असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. यावर माझी अतिहुशार मैत्रीण म्हणाली, मग परत कशाला यायचं, आधीच क्रीम लिहून द्या ना, मग आम्ही घेतो. तर डॉक्टर म्हणाले बरं ठीक आहे. डॉक्टरांनी बाळाची योग्य ती तपासणी करून बाळाच्या स्किन टोननुसार आणि खवल्याच्या प्रकारानुसार त्यांना औषधं लिहून दिली. सो गाईज, तुम्हाला आजची ही क्रॅडल कॅपविषयीची माहिती, त्यावरती करता येणारे घरगुती उपाय आणि डॉक्टरांना कधी भेट द्यायचं याविषयी सगळी कल्पना समजलीच असेल. आशा करते की ही माझी नवीन व्हिडिओ तुमच्या नवजात बालकासाठी खूप महत्त्वाची ठरेल. Thank you.